झूम ॲपवरून गाडी भाड्याने घेऊन त्या भाड्याने घेतलेल्या गाड्यांची विक्री करणाऱ्या महाठगाला अटक करण्यात काशीगाव पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश प्राप्त झाले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीवर या अगोदर चार गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळत आहे. मुस्तफा रशीद खान असं या आरोपीचं नाव आहे. मीरा भाईंदरमध्ये ज्यांना सेकंड हँड कार हवे असतील त्यांच्यासोबत आरोपी संपर्क साधून त्यांना विक्री करणाऱ्या गाड्यांचे फोटो दाखवत होता. कार पसंत असल्यास त्यांच्याकडून तो ॲडव्हान्स रक्कम घेऊन दोन दिवसात उर्वरित रक्कम दिल्यानंतर गाडी नावावर करून देतो असे सांगून निघून जात होता. पैसे देऊनही गाडीचा ताबा मिळत नसल्याचं लक्षात आल्यानंतर तक्रारदाराने काशीगाव पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. काशीगाव पोलीस ठाण्यात कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन याप्रमाणे आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर या अगोदरही चार गुन्हे या प्रकारे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये झूम ॲपवरनं गाडी भाड्याने घेऊन ती परस्पर विक्री करण्याबाबतचा आणि ती न दिल्यानंतर फसवणूक अशा पद्धतीचा एक गुन्हा दाखल आहे. तर यामध्ये आरोपी जो आहे त्याची मोडस ऑपरेंडी असे मुस्तफा शेख म्हणून आरोपी आहे. त्याची मोडस ऑपरेंडी असे की झूम ॲपवरनं गाडी भाड्याने घ्यायची, भाड्याने घेतल्यानंतर ती गाडी कोणाला खरेदी करायची की यासाठी दोघा जणांना त्याने दाखवली, जॉन खागडा आणि ज्ञानेश्वर चव्हाण. आणि त्यानंतर त्यांना न विकता परत फिर्यादी ज्याच्याकडनं भाड्याला घेतली होती त्याला परत घेतली आणि या बदल्यात त्याने चार लाख रुपये, सहा लाख रुपये अशा प्रकारचा सौदा जो आहे व्यवहार त्याने ठरवलेला होता. यातला आरोपी अटक असून त्याच्यावर यापूर्वी चार गुन्हे अशाच प्रकारच्या गाड्यांच्या प्रदूषण दाखल आहेत. याबाबतचे चार गुन्हे दाखल आहेत. आपल्याकडे सध्या सध्याचा जो डेटा आहे त्याच्यामध्ये दोघा लोकांना फसवल्याचं दिसतंय.